महायुतीचे उमेदवार असलेल्या सुनेत्रा पवारांचे पती उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामतीमध्ये अडकून राहावं लागतंय.
शरद पवार बारामतीत कुठे अडकले? ते राज्याच्या दौऱ्यावर आहेतच ना.
नाही, बऱ्यापैकी पवार साहेबांचे जे दौरे बारामती किंवा भेटीगाठी चालल्यात, सभा घेतात, मेळावे घेतात, यातनं असं लक्षात येतं की यावेळी पहिल्यांदा right,
तुम्ही दौरा बघा ना त्यांचा. Let's go by data, data by evidence जाऊया आपण.
एक्झॅक्टली. तर
काल
ताई, दादा का
माझे
फडणवीस असं म्हटले की पुत्रप्रेमामुळे एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्याचा डाव मातोश्रीकडनं केला जाणार होता. आणि दुसरं त्यांनी असं म्हटलंय की 2019ला शरद पवार हे आमच्या सोबत येणार होते, आता ऐन वेळेला त्यांनी त्यांचा निर्णय बदलला.
तुम्हाला पण ही टेप ऐकून कंटाळा नाही आलाय? वास्तव काय आहे? आरोप करायचे, पळून जायचं, आरोप करायचे, पळून जायचं. शेवटी आज कोण कुठे उभं आहे ह्याला जास्त रेलेव्हन्स राहतो ना. आणि सातत्याने हे तेच बोलत राहतात. माझं म्हणणं आहे, इलेक्शन शरद पवारांचं आहे का देशाच्या विकासाचं आहे? त्यांना शरद पवारांशिवाय दुसरा काही दिसतच नाही ना. आणि मला असं वाटतं एक गोष्ट आपण मान्य केलीच पाहिजे की गेले 10 दशकं पवार साहेबांवर टीका केली की हेडलाईन होते, याचा अर्थ की तेच नाणं 6 दशकं टिकतंय ना महाराष्ट्रामध्ये. आणि शेवटी बघा, शेवटी आंब्याच्या झाडाला दगड मारतात.
ताई, बारामतीमध्ये
अजित पवार म्हणतात, ताई अजित पवार म्हणतात की 15 वर्ष तुम्ही काहीच विकास केला नाही.
बारामतीमध्ये
ताई आज
एक मिनिट.
नाही
काल अजित पवार भाषणात असं म्हणाले की तुम्हाला जे पाहिजे ते मी देतो, फक्त आमचं बटन कचाकच दाबा. त्यावरून टीका झाली. आता सारवासारव केली जाते की मी ग्रामीण भाषेत बोललो.
आचारसंहितेचा भंग झाला असं वाटतं.
गुन्हा दाखल करण्याची देखील मागणी होती अजित पवारांनी या वक्तव्याला.
म्हणजे मी पाहिजे तेवढा नाही देत.
माझं एकच या सगळ्याला उत्तर आहे, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
दादा असं म्हटलं की 10 वर्ष झाले निधी कोणत्याही प्रकारचा बारामतीमध्ये आणला नाही इथल्या खासदारांनी, त्यामुळे आता आमच्या विचारांचा जो खासदार आहे तो निवडून.
आमचा कॅन्डिडेट निवडून द्या आता यापुढे निधी येईल.
कदाचित त्यांनी माझा कार्य अहवाल मराठीतला जो आहे तो वाचला नसावा. मी आजच माझा कार्य अहवाल त्यांना पाठवून देईन आणि माझा विश्वास आहे की माझा कार्य अहवाल त्यांना वाचायला थोडासा जरी त्यांनी वेळ काढला आणि सगळा वाचला तर उद्या सकाळी मेरिटवर ते मलाच मतदान करतील.
ताई, चंद्रकांत.
सुनेत्रा वहिनी बोलताना असंही म्हणाल्या परवा की आता जे काही संबंध आमच्यामधले बिघडलेले आहेत ते निवडणुकीनंतर सुधारून सुद्धा शकतात. काय होईल?
एकतर माझे कुणाशीच कधीच नाती बिघडत नाहीत. म्हणजे फार भारतीय जनता पक्षामध्ये मला असं वाटतं विरोधी पक्षातले सगळ्यात जास्ती वैयक्तिक चांगले संबंध कोणी जपले असतील तर ते आदरणीय पवार साहेबांनी आणि मी. त्याच्यामुळे आमचं इलेक्शनचं आणि वैयक्तिक नात्यांचा आमचा कधीच काही संबंध नसतो.
पवार साहेबांचे मी धरून दादा.
आज मैंने नामांकन दाखिल किया है. जनता का बहुत बड़ा प्रतिसाद आपने भी देखा है, बहुत बड़ा प्रतिसाद है, लोगों में बहुत ऊर्जा है और महायुति के सब बड़े नेताओं का भी बहुत सपोर्ट है, इसलिए विजय निश्चित है.